हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे पब्लिक डिमांड, कारण की मित्रांनो आपण वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज बनवत असतो, परंतु आजचा व्हिडिओ असणार आहे पब्लिक डिमांड. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की आपले जे विनोद नाईक नावाचे जे सबस्क्रायबर आहेत ते म्हणतायत की तळोजा सेक्टर सदोतीस माहिती पाठवा, आणि आपण ह्याच गोष्टीला अनुसरून हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी की आपण मित्रांनो सरळ आल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या इथून सरळ आल्यानंतर आपण सत्तावीसच्या दिशेने आल्यानंतर तुम्ही या ठिकाणावर तुम्हाला यू टर्न मारायचा आहे. हा चौक आहे या या धनश्री गृहसंकुलासाठी मिळालेला. या ठिकाणी तुम्ही यू टर्न मारल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लेफ्ट साईडला इथे आउट गेट दिसतोय, परंतु मित्रांनो तुम्हाला इथून प्रवेश मिळणार नाहीये, कारण की या ठिकाणी इन आउट प्रोसेस सुरू झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला पुढे जाऊन तुम्हाला लेफ्ट साईडला इथे इन गेट मिळेल, तिथूनच तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळणार आहे. आणि फायनली हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे जे बिल्डिंगमध्ये टोटल पंधरा इमारती आहेत, या ठिकाणी एल I जीमध्ये दहा इमारती आहेत आणि ई डब्ल्यू एसमध्ये पाच इमारती आहेत. आणि फायनली मित्रांनो आपण या या इन गेट जवळ आलेलो आहोत आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी धनश्री गृहसंकुल सेक्टर सदोतीस तळोजा या ठिकाणी आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. आणि फायनली या ठिकाणी दुकान देखील सुरू झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जनरल स्टोअर देखील सुरू झालेलं आहे. आणि आपण आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला फायनली तुम्ही आतमध्ये एंटर केलेला आहे, धनश्री गृहसंकुलामध्ये तुम्ही एंटर केलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की इथे गाड्यांची संख्या जास्त आहे, तरी गाड्यांची संख्या मला कमी दिसते, कारण की नवीन वर्ष असल्याने हॅपी न्यू इयर एन्जॉय करायला लोक काही इथे नाही आहेत, त्यामुळे गाड्यांची संख्या देखील कमी वाटते मला नेहमीप्रमाणे नाही, कारण की माझं येणं जाणं असल्यामुळे मला कळतं की किती किती संख्या कशा पद्धतीने, जरी रविवार जरी असला तरी गाड्यांची संख्या जास्त असायला हवी होती, परंतु गाड्यांची संख्या कमी आहे मित्रांनो. कदाचित लोक एन्जॉय करायला गेले असेल. आणि तुम्ही बघू शकता या या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, लेफ्ट साईडला इथे एल I G आहेत आणि राईट साईडला जे आहे ते ई डब्ल्यू एस. मित्रांनो तुम्ही सरळ आल्यानंतर L one, L two, L three, L four, L five, L six, L seven, सेवनचा कोपरा हा जो आहे तो आपला आउट गेटला इथे दिसतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता हा आहे सेवनचा कोपरा आणि पुढे आहे एल एट. तर ह्या बिल्डिंगा इथून तुम्हाला आउट गेट दिलेला आहे, एल एटला आणि एल सेवनला आउट गेटची जागा मिळालेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि तिथून पुढे आल्यानंतर मग एल एट, नाईन आणि टेन या कोपऱ्यावरती हे ही शेवटची बिल्डिंग एल I जीची या ठिकाणी तुम्हाला दिसते. आणि या ठिकाणाला या उजव्या बाजूला जे आहे ते ई डब्ल्यू एस मित्रांनो. आणि फायनली आपण तुम्ही बघू शकता की महत्त्वाची जी इथे जी ग्रोथ होते ग्रोथ होते ही ग्रोथ आपल्याला कळणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हा एक गेट तुम्हाला दिलेला आहे, हा गेट भविष्यामध्ये खूप फायद्याचा ठरणार आहे मित्रांनो. आणि आपण इथे आता राईट टर्न मारलेला आहे. तुम्ही बघताय की हेच कंपाऊंड आहे जे प्रत्येक प्रत्येक सेक्टर सदोतीस धनश्री गृहसंकुलामध्ये घर घेण्याचे अगोदर आणि घर घेतल्यानंतर लोकांना प्रश्न पडणार की आपल्या या आपल्या कंपाऊंडच्या मागे नेमकं काय आहे मित्रांनो, कशा पद्धतीने काय असणार आहे, रस्ता जाणार आहे की काय असणार आहे. कारण की या विषयावरती मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कारण की शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला कळणार की तुमची मागची बाजू कशा पद्धतीने आहे, तिथे काय होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला जो मी ॲरो दाखवतोय हा ॲरो म्हणजे तुम्ही अचंबित होऊ नका, कारण की ही जी गोष्ट आहे ही प्रत्येक सेक्टरला दिली गेली आहे. इथे बघू शकता तुम्ही की या ठिकाणी मित्रांनो तुमचा घनकचरा व्यवस्थापन हे डिपार्टमेंट असणार आहे. डिपार्टमेंट म्हणजे थोडक्यात इथे तुमचा कचरा, जो ओला कचरा, सुका कचरा या ठिकाणी इथे गोळा केला जाणार आहे. नंतर इथून महानगरपालिकेची गाडी आतमध्ये येऊन इथून कचरा तो घेऊन जाणार आहे. प्रत्येक बिल्डिंगला, प्रत्येक इमारतीला, प्रत्येक गृहसंकुलाला ही जागा, ही कोपरा दिलेला आहे. त्यामुळे इथे या या जागेवरती तुमचा घन घन कचरा व्यवस्थापन या ठिकाणी इथे होणार आणि इथून नंतर महानगरपालिकेची गाडी इथून तुमचा कचरा घेऊन जाणार. फायनली या ठिकाणी तुम्ही बघताय की आपण या कोपऱ्यानंतर या या ठिकाणानंतर आपण आलेलो पुन्हा एकदा एल I जीच्या दिशेने आणि आपण तुम्ही बघू शकता समोर तुम्हाला मित्रांनो केदार गृहसंकुल दिसतंय. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तिथे काही प्रायव्हेट बिल्डिंगच्या या साईडला राईट साईडला प्रायव्हेट बिल्डरच्या ज्या बिल्डिंगी उभ्या आहेत आणि तुम्हाला समोर जी सेम कलरची बिल्डिंग दिसते ती आहे केदार गृहसंकुल. आपण आता आतमध्ये तुम्ही बघताय की उंचचे उंच जे मनोरे आहेत ते म्हणजेच आपले धनश्री गृहसंकुल इथे थाटामध्ये उभा आहे. मित्रांनो मला असं तुम्हाला सांगायचं की पुन्हा वय वारंवार मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की मित्रांनो तुम्ही जो पैसा लावलाय ना तो तुमचा कष्टाचा आहे, तो कुठेही वाया जाणार नाही. मित्रांनो लोक बोलतायत की इथे भरपूर अडचणी आहेत, वास येतो हे ते, मित्रांनो परंतु लक्षात घ्या cidco cidco म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला, प्रत्येकाला माहिती आहे की डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. मित्रांनो cidco ही जागा घेते, घरं बांधते, नंतर त्या एरियाला डेव्हलप करते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका, कारण की तुम्ही जिथे पैसा लावलाय तो पैसा कुठेही जाणार नाही मित्रांनो. हे मी तळमळीने सांगतोय, अगदी कळकळीने सांगतोय, कारण की हेच महत्त्वाचं आहे. तुम्ही बघता या राईट साईडला की इथे तुम्हाला दिसते मित्रांनो या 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 ज्या ई डब्ल्यू एसच्या रूम आहेत मित्रांनो, ई डब्ल्यू एस, आपण आता ई डब्ल्यू एसच्या साईडने चाललो. तुम्ही बघताय की one two three four five असं लाईनीमध्ये पाच नंबर, सॉरी माफ करा चार नंबर आणि नंतर लेफ्ट साईडला जे आहे ती मधोमध ती पाच नंबर असणार आहे. बघताय तुम्ही लहान चिमुकल्यांसाठी गार्डन देखील इथे बऱ्यापैकी मोठं दिलेलं आहे, चांगलं दिलेलं आहे, कारण की इथे अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचं ही गोष्ट तुम्हाला कळणं, मला मला असं वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. जे जी लोकं, जी ओनर लोकं इथे राहत नाही, ज्यांनी घर भाड्याने दिले, त्यांना खरंच नेहमी असं असं वाटतं की आपल्या इथे नेमके काय ग्रोथ झाले, काय इथे काय डेव्हलप होते, कशा पद्धतीने होते. तर मित्रांनो इथे फक्त तुमचं पोझिशन वाढलेलं आहे. इथे तुमच्या या या बिल्डिंगच्या मागे, या कंपाऊंडच्या मागे काय आहे मी तुम्हाला दाखवणारच आहोत. आणि आपण फायनली एल टेनच्या मागून आपण आता इथे लेफ्ट मारणार आहोत आणि इथून आपण हा वळसा करणार आहे, हा आपला फायनल वळसा असणार मित्रांनो. इथे तुम्हाला मी दाखवतो की या बाजूला काय आहे. मित्रांनो तुम्हाला असं वाटतं की इथे काय डेव्हलपमेंट होते असं, परंतु मित्रांनो या ठिकाणी डेव्हलपमेंट होणार आहे. जिथे ज्यांनी ज्यांनी घरं घेतले धनश्रीमध्ये ती ती खूप फायद्याचे ठरलेली आहेत. कारण की मला तुम्हाला सांगायचं की महत्त्वाची गोष्ट मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार. तुम्ही बघू शकता या ठिकाणी की या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे इथे या ठिकाणी तुम्ही बघताय की हा जो वळसा घेताना तुम्हाला बघताय की या ठिकाणी तुमचा आउट गेट असणार आहे. आणि मित्रांनो राईट साईडला हे जे आहे हे सेक्टर सत्तावीस आहे, हे सत्तावीसचे तुम्हाला ई डब्ल्यू एसचे बिल्डिंग आहे दिसतात आणि समोर जे आहे सेक्टर बावीस मारवा. तर तुम्ही बघताय की या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर इथे आल्यानंतर हे कोपऱ्याला तुमचा एल एट आहे आणि एल एल एटच्या इथून तुम्हाला इथे राईट टर्न मारून इथे बाहेर फायनली मित्रांनो आपण इथून बाहेर आलेलो आहोत. आणि हे तुमचं धनश्री गृहसंकुल जे अतिशय डेव्हलपमेंटच्या एक प्रोसेस मी विचार करताय की आमची बिल्डिंग एका साईडला कोपऱ्यात आहे तर तिथे आम्हाला नेमकं काय मिळेल काय नाही. परंतु मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघत राहा, मी तुम्हाला सांगणार आहे नक्की काय कशा पद्धतीने तुमच्या बिल्डिंगला कुठे कुठे काय महत्त्व प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो फायनली आपण आता या ठिकाणावरून निघालेलो आहोत आणि आपण ह्या जो तुम्हाला मी गेट दाखवलेला एल टेनच्या बॅक साईडचा, तर तिथे आपण आलो होतो. हे जे तुमचं कंपाऊंड आहे धनश्री गृहसंकुलाचं जे बॅक साईडला जी जे कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या बॅक साईडला नेमकं काय आहे काय आहे तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या या cidco cidco डिपार्टमेंटने या ठिकाणी storage area, material storage area इथे केलेला आहे. इथे वेगळं काय नाही आहे, मटेरियल स्टोरेज एरिया आहे आणि आणि त्याच्या आणखीन पुढे काही गोष्टी आहेत मी तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता की इथे जे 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 लोखंडी सामान आहे हे सगळ्या गोष्टी इथे त्यांनी स्टोअर करून ठेवलेले आहेत. हे तुमच्या धनश्री गृहसंकुलाचे जे कंपाऊंड आहे बॅक साईडचं, म्हणजे ई डब्ल्यूच्या जो रूम रूम आहेत, ज्या बिल्डिंग आहेत त्याच्या बॅक साईडला जे ज्या जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडच्या मागच्या बाजूला ह्या हे स्टोरेज त्यांनी करून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही तुम्ही बघू शकता की आता आपण इथून फायनली इथून बाहेर पडतोय. इथून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की या या राईट साईड राईट साईडला मारल्यानंतर हे ते सेक्टर चौतीस छत्तीस आहे आणि समोर येते की हे पण चौती सदतीसच आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघताय की रस्त्याचं काम चालू आहे, या ठिकाणी बॅरियर वगैरे रिबन वगैरे लावलेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी पुढे आल्यानंतर तुम्हाला काही कंटेनर ठेवलेले दिसतात. आणि फायनली मित्रांनो तुम्ही या ठिकाणावरून बघू शकता की तुमचं धनश्री गृहसंकुल कसं दिसतंय. हे आहे तुमचं धनश्री गृहसंकुल बॅक साईडने कसं दिसतंय. इथे स्टोरेज एरिया असल्यामुळे इथे तुम्हाला थोडीशी अडचण आहे, पण आपला तिथे जाण्याचा प्रश्न नाही. आणि फायनल तुम्ही बघताय की इथे जो नाला दिसतोय मित्रांनो, हा नाला काही दिवसांनी इथे नसणार आहे, कारण की इथे ड्रेनेजची लाईन जाणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि फायनली आपण त्या ठिकाणाहून आलेलो आहोत आणि निघालो होतो आपण आपल्या तळोजा खारघर फ्लायओव्हर ब्रिजच्या दिशेने. तिकडची अपडेट देखील तुम्हाला मिळणं महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण सरळ येत आहोत. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो पुढे आल्यानंतर आपण तुम्हाला दाखवणार आहोत की या ठिकाणी इथे रस्ता प्रॉपर बंद आहे मित्रांनो. इथून रस्त्याला इथे अलाउड नाही, कारण की इथून तुम्ही जाऊ शकत नाहीये. काही दिवसांपूर्वी, काही वर्षापूर्वी हा रस्ता चांगला होता, परंतु तो बंद ठेवला आहे, कारण की तुम्ही बघू शकता हे पाईपाचे ढिगारे मित्रांनो. हो, कारण की या ठिकाणी बघताय तुम्ही हे ड्रेनेज लाईनचे पाईप्स आहेत. या ठिकाणी इथे रस्त्याचं खोल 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 अगदी म्हणजे खूप डीपमध्ये खड्डा खांदला होता या ठिकाणी, इथे खोदला गेला होता. आणि या ठिकाणी तुम्ही हे बघताय की हे जे पाईप आहे अशा पद्धतीने पुढे पाईप लावले जाणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघताय की समोर आल्यानंतर तुम्हाला इथे खारघर तळोजा फ्लायओव्हर ब्रिज दिसतोय मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी आल्यानंतर समोर तुम्ही बघा अगदी समोर शेवटपर्यंत इथे तुम्हाला दिसतोय. आणि हा जो खड्डा आहे अशाच पद्धतीने इथे पाईप्स टाकून हे ड्रेनेजची लाईन इथे जाते मित्रांनो. चेंबर बघू शकता तुम्ही पुढे अगदी डीपमध्ये खोलात. आणि इथून आपण आता लेफ्ट टर्न मारणार मित्रांनो. मला तुम्हाला दाखवायचं की या या धनश्री गृहसंकुलाला लागूनच जी इथे जे लोक म्हणतायत की या साईडला नाला आहे तो कसा आहे काय आहे, याच्यामुळे किती त्रास होऊ शकतो. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की मी तुमच्यासाठी इथे खाली खालपर्यंत चाललोय मित्रांनो, कारण की इथे तुम्ही बघताय की झाडं झुडपं भरपूर आहेत. कारण की इथे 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 बघू शकता तुम्ही या मित्रांनो की या या खालच्या बाजूला या ठिकाणी इथे या ठिकाणी थोडंसं इथे बघू शकता इथे चिखल वगैरे भरपूर झालेलं आहे, कारण की या ठिकाणी मित्रांनो उपसा पाण्याचा उपसा केला जातो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे धनश्री गृहसंकुलाचे बॅक साईडला जे इथे आपल्या घनकचरा व्यवस्थापनचं जे शेड आहे त्या शेडच्या बॅक साईडला नेमकं काय आहे तर मित्रांनो या ठिकाणी ढिगाऱ्याचं ढिगारे आहे, मातीचे ढिगारे तुम्हाला दिसत आहेत. या ठिकाणी पाण्याचा उपसा केला जातो मित्रांनो. या ठिकाणी बरंच पाणी आहे आणि या ठिकाणी कांदळवन देखील आहे मित्रांनो. थोडीशी तोडकी मोडकी जी झाडं आहेत कांदळवनाची झाडं देखील या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण या ठिकाणी हे जे तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवतोय हे आणि मित्रांनो, आपण या या गोष्टीनंतर आपण आता थेट जाणार आहोत अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आणि तेच ठिकाण आहे जे प्रत्येकाला प्रश्न पडतो की आमच्या धनश्री गृहसंकुलाच्या बॅक साईडला नेमकं काय असणार आहे आणि आपण आता तिथेच जाणार आहोत. तुम्ही बघू शकता की या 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 जे हे जे ढिगारे आहेत हे ढिगारे काही दिवसांनी इथे नसणार आहेत आणि कारण की त्याचं कारण असंच आहे की मी तुम्हाला आता व्हिडिओच्या शेवटी सांगणार फायनली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आता सरळ निघालेलो आहोत या या धनश्री गृहसंकुलाच्या दिशेने आणि आपण आता तिथूनच राईट मारणार आहोत आणि राईट मारल्यानंतर मित्रांनो आपण थेट जाणार आहोत धनश्री गृहसंकुलाच्या बॅक साईडला की तिथे आपल्याला न- नेमकं काय बघायला मिळणार आहे, काय आहे तिकडे, काय कशा पद्धतीने दिसते. कारण की प्रत्येक आपल्या सदनिका धारकांना त्या बॅक साईडचं चित्र दिसत नाही, बिल्डिंगच्या वरून दिसत असेल, उंचावरून दिसत असेल, पण आपण जवळ जाऊन बघणार मित्रांनो नेमकं तिथे काय आहे. आता आपण आतमध्ये शिरलेलो आहोत फायनली आणि आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही जवळ जाऊन बघू शकता या ठिकाणी तुम्हाला इथे जो जो घनकचरा व्यवस्थापनाचं जे शेड आहे त्याच्याच बरोबर अगदी आपण जवळ जाणार आहोत आणि तिथूनच कोपऱ्यावरती बघणार आहोत की लोक म्हणतात की या ठिकाणी नाला वगैरे आहे, नाल्यासारखं सांडपाणी आहे मित्रांनो, त्रास त्या गोष्टीचा होतो मित्रांनो. परंतु मित्रांनो मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की फायनली आता मी तुम्हाला महत्त्वाची इथे गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही बघू शकता की घनकचरा व्यवस्थापनचं जे शेड आहे हे प्रत्येक गृहसंकुलाला इथे सिडकोने दिलेलं आहे आणि आपण फायनली मित्रांनो या ठिकाणी बघू शकता की तुम्हाला हे पाणी दिसतंय, हे पाणी हे पाणी नाहीच होणार आहे आणि काही दिवसानंतर इथे भराव टाकला जाणार आहे. इथे भराव टाकून मित्रांनो लेवल केली जाणार आहे आणि तुम्ही बघू शकता की तुमचं जे धनश्री गृहसंकुल आहे त्या बिल्डिंगला आजूबाजूच्या बिल्डिंगने अक्षरशः गराडा घातलाय, म्हणून तुमची बिल्डिंग अतिशय महत्त्वाच्या जागेवर महत्त्वाच्या चौकात आहे आणि तुमच्याच बिल्डिंगच्या समोरून मित्रांनो तळोजा खारघर फ्लायओव्हरला इथे रोड गेलेला आहे. तुम्ही बघू शकता की समोर पेंदर गाव तुम्हाला दिसतंय मित्रांनो. अतिशय महत्त्वाच्या जागेमध्ये तुमची जी ही बिल्डिंग उभी राहिली, ही बिल्डिंग तुमचा भाव डबल करणार आहे काही दिवसांनी. तुमच्या आज जरी तुम्हाला असं दिसतंय की आमच्या इथे चित्र दिसत नाही, पण भविष्यात मित्रांनो ब्रिज चालू झाल्यानंतर तुमच्या या या धनश्रीला इथे मार्केट येणार आहे, अतिशय सुंदर होणार आहे. तुम्ही ह्या चॅनलला बघत राहा, नवनवीन अपडेट घेत राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.